चला आता निघालोत घराकडं. हम्म हो का नाही?
घराकडे घराकडे चाललं, घराकडे जायचं.
ते तर बघा काय इथंच खाते का काय की.
ये
हम्म गडीचे पैया मस्त आहेत की.
ये सरजी ये तिकडं कुठं आहे?
काय सरजा म्हणा मालकाला येतं की ध्यानी दिली मान, त्याला मान द्यायची कळा ना काय. हा मालक तुम्ही तर म्हणला दांड्या नाहीत दांड्या नाहीत, आणि कसं काय ह्यांना हे करणार आहेत?
ते पुढून फुटल्यात ना
पुढून फुटल्यात होय आणि निष्ठलं तर मग
नेक्स्ट मग बसायचं इथं वाटतच वाटतच बसायचं.
हा मग मी जाऊ का असंच चलत रिक्षा फिक्षाने?
जिथं मोडते तिथं चल ना, जिथं मोडते तिथं तिथं चलत बसायचं जायचं.
आ जाऊ होय? हा असं नको का जाऊ?
जिथं मोडते का बघ कसे झाले आधीच बघ.
हा
नाही किती दिवस झालं तुला दांड्या घेऊन रे दांड्या घेऊन रे, तुला वाटलं ऊस म्हणतेच नाही.
नाही मला नव्हतं वाटलं उगाच म्हणतात म्हणून, पण तुम्हाला वाटलं कसं काय माहिती.
हो मला गाडीत बस. आव बस ना गाडीत.
हा बघा इकडं तुम्ही त्या बैलाच पुढचं सरका ना इकडं थोडं पुढं व्हा. हा तसं चल म्हणाले बैल घरी चला.
बस बरोबर
इथंच बसायचं होय?
मध्ये बस ना.
रस्त्याला गेला असतं की तिकडं?
रस्त्याला काय आता तिथंच बस.
इथंच बसू?
यंग पटकन
मला मला भिडू नका बरं का.
नाही भेडवीत
आता मग कसं कुठं बसणार आहे?
आता गाडीत तर यंग की
अडकं अडकं होतंय मग माहिती माहिती का असं. आता मी गाडी तिकडे वळ म्हणला तर मी वळवणार नाही, तुम्हालाच वळवावं लागते या. वळू
कारखान्याला तूच हाणणारच गाडी ह्यांची.
हा नाही माझा गुणाचा वासरू लय गुणाचा आहे.
<laughs> मला येऊ देते का नाही? अर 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 मला येऊ दे,
काय काय काय
मला येऊ दे ना बाबा. मालकिनीलाच घेऊन चाललेत.
हा
माझ्या गेल्या टांगड्या घेऊन.
चलू चलू
काय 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 काय
ऐक ऐक जमलं का नाही आता?
पडचिन लागल गुडघ्याला ते पुढचं मारा
कसं हे होय वाटाणे घ्या बराबर. आव
थोडं उठते का?
का का
काय दस्तक लागले बैलाला.
दसपट लागली
ऐक मध्ये मध्ये घेतो ना.
चलन गेलं तर काय
ऐक बस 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 खाली बस.
नाही ते दसकट लागायला म्हणला तर
आय बस आता आले मध्ये.
आले का? आता काय झालं?
मला फोन आला आहे के संगीत असं.
दुसराच आहे कोणाचा तरी.
हॅलो, आलं पण झालं नाही बाबा, अडकलं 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 थोडं. अर्धे हो नाही बाजून पुढं वर वर येऊन वाटत.
नीट घ्या बरं का वाटाने. का इकडून जायचं आहे बाजूने? काय माहित ना मला.
हा हो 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 त्याच्यातून जाऊ
तुम्ही सकाळ कुठून आलात? मग चला मग ह्याच्यातूनच
तिकडे वरी पला नसल्या मग कसं करायचं?
चला.
नाही
ह्याच्यातून मला म्हणलं होतं चलत येऊ द्या, तर तुम्ही मला बिन थांबला. मी भेट तो तुम्हाला त्याचा भेटता तुम्ही माहिती का?
आता आधी तुम्ही आहे ना
तुम्ही आहेत पण तुम्ही उडी मारताना बोजाने मला नाही उडी मारायला यायचं.
मग कमी कमी बोजा करावा जरा उड्या मारा.
कसा कमी करावा? भाकर नाही खाल्ली तरी वजनच वाढत नाही, काय करावा?
नाही खाली वजन वाढत नाही. व्यायाम करावा जरा.
याम काय करावा? याम करायला आता झाला ना, याम चालू होणार आहे आता.
कशाचं करा म्हणजे दमन दमन
बोराटी लागत ना वर जायला.
लय पुढं आला जरा ना काय ते
हा बोराट्या बोराट्या दमानी दमानी.
बारीक वाट.
बाबा
हळू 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 हळू
गाड्या आलेल्या बघा पुढं, गाड्या आलेल्या बघा गाड्या. का म्हणून काम केलं दिवसभर ताणू नका आता, चलू दे समाधानी ना त्यांना.
समाधानीनच जायचे,
हा
समाधानीनच जायचे.
मग माग सारखा उलट वाटलं तर
ना मागे सारा जरा करा मला टोचायला.
माग सारखा जरा बरोबर वा.
ओ हो हो हो
काय करू?
तू थोडं बरं मागे
बैल आखून धरते ना, या इकडं.
पडशील तू.
बैल आखून धरते ना, सोडा
थोडं मागं घेतो.
घ्या.
बस बरं आता
तुम्हाला आधी टाकताना कळेल ना का भेंडा काय टाकावं?
अजून घेऊ थोडा.
घ्या.
बस बस आता आता बस.
हम्म तुम्ही बसा.
काय
इकडे आलतात का आम्हाला?
कामाला आलतो.
हो
ये इथं वर या डोंगराच्या पलीकडे.
ये अरे
मालक इकडं घसरू नका, नाही तर इकडं घसरू नका, नीट बसा. तुम्हाला तर कवाई गाडीत बसलं की बसताच येत नाही.
काय करावं बाबा,
एका साईडला बसावं लागतं, गाडी चालवणाऱ्याने इकडल्या साईडला किंवा इकडल्या साईडला, तेव्हा मग मेळ लागत आहे का नाही का?
मध्यभागी बसावं लागते, मध्यभागी.
मग मध्ये भागी नसतं, एकाने इकडं साईडला बसावं लागतं, एकाने इकडं साईडला बसावं लागत.
मग इकडलं फार लागलं पाहिजे.
नसतं लागत सारखं कसं लागत.
तुला जर मला काल पाच लाख रुपये मागत होता, माझ्यापासून पाच रुपये सुद्धा नाही.
पुढं बघून ड्रायव्हरने गाडी हाणा लागते, माग नसते बघायचं.
मागे बघावं लागतंय, साईड बघावं लागतंय.
काय
काय नुसतं पुढं बघूनच खाल्ल्यावर होणार तुम्ही. कळत तुम्हाला
आला की चढ, हा
असलं चढ
गावाकडे जायचं चढ आला की
आला ना, चढ उतार येतच असं वाटायची.
<laughs>
चढ आला तरी भ्यायचं नाही, उतार आला तरी भ्यायचं नाही.
तेवढं आहे. कसलं हिरवगार दिसायले वातावरण इकडलं. हा लय चालायलेत ना आता नाही. नवे बे बैल घेतलेले आहेत हे आपण कारखान्यासाठी. म्हणलं काय होतं आणि काय नाही की आज आठ दिवस झाले मी ह्यांच्या मागं आहे.
काय नाही,
रोज उठत आहेत कामाला जाते, रोज उठत आहेत कामाला जाते. तर म्हणलं आज काही बी होय नका, पण जायचं. लय लांब गेलते ओलांड्या ओलांड्याखाली, आपलं गाव सोडून डायरेक्ट वडवणीच्या एरियामध्ये. पण म्हणलं आज काय बी होऊ, मी मालकाच्या मागं जाणार म्हणलं की जाणार आणि व्हिडिओ काढणार म्हणलं की काढणार, म्हणून मी त्यांच्या मागं आले. या तर वाटाने चालायला लागलेत बैल.
मी माग वळवळ बघत होतो, मान मोडायची पाळी आली तरी दिसली नाही तुम्ही ना महाग आले,
<laughs> अहो तुमच्या मागच आली की मी गाडीवरच बसून आले, पण तुमच्या मागं आली ना मी.
गाडीवर बसून आली.
तुम्ही मला सकाळ घरचं काम सोडून का तुमच्या मागच पळू का मग?
मी म्हणतो काय माग बसून
कसं बोलत आहेत तुम्हाला, भांडासारखंच बोलत येत हे. मी माझ्या बैलाचं कौतुक करायला लागले तर ह्यांचं कौतुक करू नाही म्हणून, कराय करी नाही म्हणून मला लागले भांडायला. अहो मला तुम्ही बी चांगलं आहे, तुम्हाला कुठं काय झालं, तुम्ही बी चांगलं आहे.
नाही, मी चांगलाच आहे.
आठ दिवस झालं काम करायला लागले, तोंड बघा कसं झालंय, बुरकी आणि बारकुस इतकं इतकुस.
अरे भरकीवानी झालं, चटणीवानी तर झालं नाही ना,
मग चटणी भुरकी एकच असते ना, मग चटणी भुरकी एकच असते.
एकच असते.
त्यांना कवा कळावा काय माहिती. म्हातारा जीव झालाय म्हातारा.
अरे मी सांगली सोलापूरला राहिलो होतो म्हणून मला कळलं. भुरकी म्हणतात भुरकी.
तुमची भुरकी तुमच्याकडे ठेवा, आमची चटणी असते या मराठी गावरान भाषा चटणी.
बरं एखाद्याला म्हणा तुझी चटणी केली
हा आता कसं काय कळालं, तसं भुरकी वणी तोंड झाले काय झालंय का?
ते अरे सर आपलं नीट गाव आहे पुढं अजून.
इकडंच वळून चालला होता.
इकडे कुठं जातो?
इकडं कुठं जातो काय माहिती. त्याला वाटलं तुमच्या गावची पांदण आली काय की असं वाटायला त्याला. पण पांदण नाही वागा, आता गाव गाव बदललंय, जागा बदलली आहे का नाही?
गाव बदलले, माणसं बदलले.
गाव बदललंय, माणसं बदलले. पण खरंच पहिले इतकं भारी काम करतात का नाही हे, लयच भारी काम करतात. एक एकर रान तीन वेळेस दोन वेळेस मोगडलंय आणि तिसऱ्या वेळेस पाळी घातली अर्धी, म्हणजे अडीच एकर रान त्यांनी पायाखाली सोडवलंय आज. आहे का नाही?
मला कटाळा आला कधी
ह्यांनाच कटाळा आला म्हणा, चल चल. कसे पळायला लागले तर
अरे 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 आता उतारा आला ना.
उतार आले, ह्याच्या बरोबर पळत येत, उतारा बरोबर पळत येत. आपली वाट इकडं आहे बरं का, नेता दुसरीकडं. ऐका की मटणाचे दुकान आहे इथं इथं.
हा,
हा घ्यायचं का मटण इकत?
हो ना.
मटण घ्यायचं का? हा का मटणाच्या दुकानावाले बसले
नाही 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 आज नाही खायचं नाही.
का? आज काम केलंय तुम्ही धंदाने, खायचं काय होतं या?
पाच
हा
नाही खायचं, रविवारी खायचं रविवारी.
रविवारी खायचं? अहो कवा बी खायचं असतं, त्याला काय असतंय म्हणा रविवारी खायचं.
मग काय पाटकून उतरून घ्याय ना नुसतं म्हणजे बैल बी आवरायचे नाही मग.
मी नाही मग तुम्ही जावं लागतंय, घ्यावं लागतंय. मी बैल आवरले असते ना.
आता बरं आवरी तिथे
मावळ्याला दे बापा,
मावळांचं कामच आहे, फुगवायचं मावळायचं.
अहो त्यांचं काम आहे हो माय, आपल्याला कवा घर गाठणार आहे?
आलं की
हा
आलं की आता
कुठं आले घर लय लांब आहे अजून.
कोणतं किलोमीटर राहिले?
अगं माय <laughs> दोन तर किलोमीटर राहिले अजून.
हा
कटाळा आला बसून बसून गाडीमध्ये. मला म्हणलं होतं जाऊ द्या बसून.
अरे ते काय मोटरसायकल आहे, उर्र गेलं की आलं घर.
<laughs>
आदळ बसत बसत जावं लागतं, माणूस मोकळं झालं म्हणजे खळखळ.
हो ना हो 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 हो.
हा चालेल.
चाळे ना चाळे ढिले झाले बाई, चाळे ना चाळे. कवाशी येत घर काय माहिती. असं म्हणायसारखं झालंय, आलं का घर गंगाच्या काठी.
आता सांगितलं तुला, आताच म्हणलं तो आलं दोन किलोमीटर आहे.
दे बाबा मावळा ना मला पका अंधार पका अंधार पडला आपल्याला घरी यायला.
मावळी आता ओलांड्या खाली जायचं म्हणले अंधारच पडणार, काय मला नसतं पडतं.
हम्म.
हळू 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 हळू.
बैलाच्या डोळ्यावर चमकत असन का हे बॅटरीचा उजेड?
हा
याला चलत आहे ना घराकडं वडीनं, घराच्या वडीनं लय चलत आहे ना खाना खाना.
ट्रॅक्टर आता वाटत आहे का कसं काय नाही
वाटत नाही लांब आहे, वाटतच आहे हा, वाटतच आहे होय मालक.
पण वाटा वाटत नाही पायाला.
नाही वाटत, नाही वाटत.
राजी हळू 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 राजी.
सर्जा म्हणा त्याला, सर्जा.
त्यामुळे मला काय कोणाला म्हणा म्हणून कळत नाही ना काय.
आता काय करावं
राजी हळू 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 हळू
तरच म्हणायला का अजून
दामन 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 राजी हळू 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 ते चांगली बस रे.
ते गेलं टेकडावर रे, टेकडावर गेलं.
आय हो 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 या म्हणजे वाटत नाही, अर्ध वाटत असेल ते
पडते म्हणलं आता मी पुटकुनी खाली.
माझ्या अंगावर पडलं.
तुमच्या अंगावर काय पुटकून गेले असते तिकडं पलीकडं. आलं घर, घर आलं की बघा बैलाला किती आनंद वाटतोय.
आलं
हा, बैलाला घर आलं की आनंद वाटतोय. आलं की घर.
आनंद आनंद आनंदी आनंद गडे.
हा वाटत का नाही आनंद बैलाला?
हा
चला तर बाय तुम्हा सगळ्यांना. कसा आला ब्लॉग तर आम्हाला नक्की सांगा. मला एका भावाने कमेंट केली ती की ताई बैल चळतेत म्हणून मला व्हिडिओ टाका. तर हे बघा, हे बैल बघितलं तुम्ही तर कमेंट मध्ये करून सांगा की कशी चालायलेत म्हणून. चला तर आमचीच आम्हाला दिसाना गेला मध्ये, दिसाना गेलात मोबाईल मध्ये. <laughs> अंधार पडलाय सगळा, अंधार पडला ना. त्याच्या वाघ आलेत मग हे भिंगर की चिंगरीच.
बिंगी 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 बिरी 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 ते धिनच पडले नाहीत.
हा हा इथवर येऊ तर दमच नाही. अर्ध्या तासामध्ये किती हो, तीन किलोमीटर असेल का?
तीन किलोमीटर असेल ना.
तीन किलोमीटर पलाव अर्ध्या तासामध्ये त्यांनी पार केलाय.
चला रे.
हा काय सोन्या गुन्ह्या म्हणते ना मायला आपलं लय भारी झाले गाड्या, आपण लय सुखात आहेत आता. होय सोन्या गुन्ह्या म्हणते ना आम्ही लय सुखात आहेत आता. चला रे चला चला घरी चला घरी चला आता बघा बघी करू नका इकडे तिकडे.